नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आज आहे 8 जानेवारी 2025 आणि आज देखील कापूस बाजारभाव चांगल्या प्रमाणात वाढलेले आहेत. कापूस बाजारभाव आता जवळजवळ उच्चांकी दरावर पोहोचायला लागले आणि येणारा जो कालावधी असेल तर हा फक्त कापूस शेतकऱ्यांचा असेल. याच्यासाठी फक्त शेतकऱ्यांनी थोडंसं धैर्य धरणं गरजेचं आहे. ज्या ज्यावेळी कापूस दर उतरणार आहेत त्या त्यावेळेस मी नेहमी सांगत आलोय, कापूस जो आहे विक्री करू नका, कारण रेट कमी जास्त हे होतच राहतात. आता इथून पुढचा जो कालावधी असणार आहे तर याच्यामध्ये रेट वाढणार आहेत. पण आज काय रेट वाढलेत, किती वाढलेत, काय आपल्याला भाव पाहायला मिळणार आहे याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आज 8 जानेवारी 2025 जर आपण कालचं मार्केट पाहिलं तर कालच्या मार्केटमध्ये 54,000 रुपयावर 300 रुपयांनी वाढ होऊन गठन थांबलं होतं आणि त्याच गठनमध्ये आज 8 जानेवारीमध्ये 54,000वरून 100 रुपये वाढून 54,100 रुपये एवढा गठनचा दर आजच्या दिवशी आपल्याला पाहायला मिळाला आहे. तर मग आता गठन जर 100 रुपयांनी वाढला असेल तर काय आपल्याला बाजारभाव पाहायला मिळणार आहे? तर सगळ्यात पहिलं ज्या ठिकाणी खुली बोली लागते त्या ठिकाणी आज 8,000 पार होणार आहे. काही ठिकाणी किंवा काही शेतकऱ्यांना 8,000 मिळालाही असेल, परंतु आज मात्र तुम्हाला 8,000 पार झालेला दिसणार आहे. ठराविक शेतकऱ्यांना मिळणार आहे, कारण ज्यांच्या कापसामध्ये मॉइश्चरचं प्रमाण कमी आहे अशा शेतकऱ्यांना 8,000 प्लस मार्केट होईल. 8,050ही होऊ शकतं, 8,070ही होऊ शकतं किंवा 8,100 पर्यंतही होऊ शकतं, परंतु 8,000 मात्र आज पार होणार आहे. त्यानंतर स्थानिक बाजारपेठ जी आहे, ज्या ठिकाणी साधारण व्यापारी माल घेतात तर त्या ठिकाणी 7,200 रुपये आपल्याला दर नक्कीच पाहायला मिळणार आहे. आता यामध्ये 7,200 जो आहे काही ठिकाणी कालच झालेला असेल, काही ठिकाणी आज होईल, परंतु 7,100च्या पुढं आजची खरेदी ही असणार आहे. फरदड कापूस जर म्हटलं तर साधारणतः 6,500 ते 6,600 रुपयापर्यंत फरदड ची खरेदी आपल्याला पाहायला मिळणार आहे. 30 mm मध्ये सुद्धा आजच्या दरात चांगली वाढ झालेली आहे. साधारणतः 8,700 ते 8,800 रुपयापर्यंत आजचा दर 30 mm मध्ये आहे. आता इतर राज्याची परिस्थिती जर पाहिली तर राजस्थानमध्ये फारसं काही वाढ आज झालेली नाही. राजस्थानमध्ये कालचाच रेट आहे 53,900 रुपये. त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये 100 रुपये वाढून 54,100 रुपये मार्केट झालेलं आहे. कर्नाटक आणि तेलंगणामध्ये सुद्धा 100 रुपये आज वाढ झालेली आहे, त्यांचंही मार्केट 53,900 रुपये एवढं झालेलं आहे. त्यानंतर गुजरातमध्ये 54,300 रुपये 100 रुपये वाढून दर झालेला आहे. त्यासोबतच पंजाब आणि हरियाणामध्ये सुद्धा 54,300 रुपये दर झालेला आहे आणि पंजाब आणि हरियाणामध्ये सुद्धा 100 रुपये ही वाढ झालेली आहे.
तर स्थानिक मार्केटमध्ये आपल्याला साधारणतः 7100, 7200 ते 7250 एवढा दर आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच ज्या ठिकाणी खुली बाजारपेठ आहे म्हणजे अकोट बाजार समिती, तर त्या ठिकाणी 7900च्या पुढं 8000 किंवा 8050 पर्यंत दर आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि हाच दर पुढं आणखी कंटिन्यू होऊ शकतो, परंतु याच्यामध्ये चढ उतार आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळं जास्त घाई कुणीही करू नका, रेट आणखीही वाढण्याची शक्यता आहे, परंतु याच्यामध्ये चढ उतार हे आपल्याला 100% पाहायला मिळणार आहे. आजची तेजी जर पाहिली तर साधारणतः 100-100 रुपयांनी तेजी आहे, परंतु उद्याचं मार्केट काय होतं याच्यावर नजर आपल्याला ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. जर उद्यासुद्धा पॉझिटिव्ह रेट राहिला तर नक्कीच त्याच्या ठिकाणी शेतकऱ्यांना फायदा होणार आहे आपल्या कापूस विक्रीमध्ये. तसंच फेब्रुवारी आणि मार्च येणारा महिनासुद्धा शेतकऱ्यांच्या फायद्याचा असणार आहे. त्यामुळे जे शेतकऱ्यांचं नियोजन आहे फेब्रुवारी आणि मार्चमध्ये, तर त्यांनी नक्की बाजार भावावर लक्ष ठेवा आणि ज्यावेळेस तुम्हाला चांगले भाव वाटत असेल त्यावेळेस विक्री करा. कारण असंही व्हायला नको की पूर्ण मार्केट संपत आले तरीसुद्धा आपला कापूस जो आहे हा घरामध्येच राहिला आहे. खूप जास्त मार्केटची आशा करू नका. मी सांगितलं होतं 8000 पर्यंत अगदी आरामात जाईल. 8000चा टप्पा आता जवळजवळ पार होतोय आणि 9000 सुद्धा होऊ शकतो, परंतु 9000 होण्यासाठी जवळजवळ मार्च उगू शकतो. त्याच्यासाठी जसा रेट वाढतोय, तुम्हाला जो रेट चांगला वाटतोय त्या रेटला तुम्ही विक्री करू शकता आणि आपल्या होणाऱ्या नुकसानापासून वाचू शकता. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.